नाही कोणी
असते ना
दाजी ओ दाजी काय तर गेलं ना?
आवाज दे
आली सकाळ
राम राम दाजी
अय आई भिकाऱ्याला आपल्या दारात बघ त्यांना काय द्यायचं दे एकदाच
भिकारी आल्यात आम्ही काय तुम्हाला भिकारी वाटतोय काय आमचं का हात तुमच्या उशाखाली गुतल्यात म्हणून आम्हाला इथं यावं लागतंय त्या सगळ्याचा हिशोब चुकता करून आम्ही एक दिवस मग येऊन आता मग
जाऊ दा- जाऊ दे आता काय
जाऊ दे माझी
आले तशी माघारी वा
हा असं कसं बोलता तुम्ही
कसं बोलायचं मग
म्हणे माघारी वा
नाही तिला लय रुसून जायचं होतं कशाला आली इथं माघारी परत अरे वर्ष झालं लग्नाला तर दोन महिन्याला निघाले तोंडवर करून
हो तिला काय येड लागलं नाही माघार याला रुसायला सगळे तुम्हाला चुका माय बाय बहिणीचे दिसतात काय तुम्हाला
मग काय नाही कु- विचारा ना तिला कोणात चुकायता दरवेळेस तिला वाटतंय नवरा येईन न्याला नवरा येईन न्याला काय नडलं नाही तशीच जा घेऊन तिला
घेऊन जा मधी ही कसली भाषा तुमच्या घेऊन जा
भाषेचा काही प्रश्नच नाहीये तुमची बहीण आहे तिला विचारा कशी वागती तिला दरवेळेसच वाटतंय बाबा नवरा असा करतो नवरा तसा करतो काय काम करावं का नाही मी काय काय गरज काम पडलं की चाललीच रुसून काय झालं की चाललीच रुसून ए आई सांग एकदा त्यांना
कसं करतो? ना
हा रुसून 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 काय लावलंय सारखं तिला
मग तीन बाऱ्या काय गरज आहे का माहेरायला पळायची हा
मग तिला एवढं कामाची सवय का तुम्ही उठल्यापासून पर दिवस मावळ सर जर तिला कामच करायला लावले आव.
नाही नाही तिला असं बसून ठेवतो आम्ही बस इथं गोदर टाकतो
हा
आता बाया काम केल्याशिवाय मिळेल का खायला
ना झोप इथं
आपण तिशी दिवस
अहो कुठं जरी गेलं तर ना काम केलं तर दाम आहे फुकट बसल्या जागा कोण दिन खायला मग तीन बाऱ्या उगाच तिला पळतंय का देण होतंय का माहेराला पळायचं हा
आपण तिला पण दुखणं भाणं काय हाय का नाही का तिला सवय आहे का एवढ्या कामाची तुम्ही पण लागले एवढं लगेच हे करायला काम काम
एवढे एवढे धडधाकट बाईन तिला बरं लगेच दुखणं आलंय
नाही नाही तुम्ही लयच गरम खाता हो.
एवढं तोंडा पुडपुड काम करते काय तावलं की दुखणं आलं
मग काय तिला झोपून ठेवता काय तुम्ही घरात तिला
एवढं बोलायला सहन होणार नाही तुमच्या चुकान कवर ऐकून घ्यायचं आम्ही
सहन होणार नाही म्हणजे
आयुष्यभर एवढा रुबाब अय हे असलं जमणार नाही बरं का अजिबात
काय जमणार नाही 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 तुम्ही लय म्हणता पुरीने काम केलं पाहिजे ना दुनियादारी झाली पाहिजे तुम्ही कधी विचारलं का हो तिला काय पाहिजे नाही नाही काय पाहिजे आणि काय नाही ते लागल्या सांगायला
काय विचारायचं? म्हणजे काय घरात उपास ठेवली काय तिला तिला काम सुचत का जाऊन नुसतं दिवाणवर झोपायचं हा?
मग कोण काम करत तुम्ही आज झोपून खाऊ घालणार आहात काय तुम्ही तर नाही नाही ते बोलता तिला
विचारा ना काय काम करते
मा माझ्या समोर विचार हा काय कम पडलं बाई तुला
बघ आता
त्यांनी कधी मला कुठे फिरायला नेले का लग्न झाल्यापासून
नाही फिरायचे दिवस आहेत चल नेतो तुला कुठं जायचं तिकडं.
नाही नाही मग एकदा तरी न्यावा का नाही
निघा लय नावा
आणि कधी प्रेमाने बोललेत का तरी ते माझ्यासोबत दोन शब्द
आ
नाही दुसऱ्यावरच बोलतो दुसरी करून आणली ना त्याच्यावरच बोलतो असं
बघाय का दुसरे करून आणले
बघ
नाही नाही आई
म्हणतात
आ
काय बरोच नाही या माणसाचा.
दुसरे करून आणले
आ जिभेला आडबीड आहे का नाही कसं बोलताय बघा तुमचं पोरग तुम्हाला ऐकायला येत नाही काय
ते चुकच नाही
तुम तुमच्या चुका नाही दिसायच्या मी ती- मी बोललेलंच दिसतंय बरं तुम्हाला
आणि सारखं रानात घेऊन जातात घरची कामं करून पण माहिती का?
नाही तिला काय रोजाने लावलं काय तुमच्या इथं?
नाही नाही माझं म्हणणं नाही ना एवढा त्रास होतो मी दुसरे आणतो
तिचंच काम आहे. केलं नाही केलं तिचं आहे रोजाना ते माझी
आपण मग आपण तिचा विचार करा ना जरा ती काय एवढी मोठी का तिला काय माहिती आहे का
दांदा आल्या काय बारीक राहते का विचार करायला नाही करायला झोपून राहायचं ना दिवाणवर
अ, तुम्ही झोपून देता ना तिला काय बोलाता हा?
आणि मग विचारा की. मग विचारा की
होय का तुला
नाही म-
हा
झोपून देतात का या?
मी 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 काय म्हणतो ऐका ना एवढा त्रास घेण्या.
हा
त्यापेक्षा मी दुसरी करून आणतो हिला घेऊन जा तुम्ही
बघा
अहो काय वाटतं का तुम्हाला
आणि मग नाही तिला काम होत मला शेतीतलं तुम्ही म्हणता रोज सांगते शेतीत कोणी ठेवायचंय
आई, दुसरी करून आणते माझं.
गप नाही नाही काय बोलायची
हा
दादा
पद्धत आहे तुमची?
नाही हिला द्यावर रे पुंजू आम्ही राहून द्या हा आपली शेतीला बघू
आणि असला पुढारीपणा इथं जमणार नाही बरं का आता सांगतो तुमची बहीण आणि तुम्ही तिकडं काय असं
दाजी इज्जतीत बोला
काय इज्जतीत बोलायचंय तुम्हाला काय नीट नाही काय नीट ठेवलंय तुम्ही बोलायला
शहाणपणा करता काय लय आम्ही घरी आलो म्हणून. काय ठेवलंय माझी अजून एक शब्द आडवा बोललो नाही मी अजून
नाही आल्यापासून कुत्र्यासारखं एवढतच नाही इथं येऊन
काजल धन फेक
अरे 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 गप बाबा अरे सोड की. अरे सोड
सोडा सोडा ए, बाबा, सोड ए!
अरे सोड सोड बाबा कशाला आलो मिटवायला आलो का?
सोड माझी
आता आता परत इथं फक्त दारात
गप
अय तुझं हानाच कारण काय
पाऊल ठेवायचं टंगडं मुडीन आता परत इथं उभं राहिलं तर.
माझ्या बहिणी
दादा, आई.
ए, मला टाकली तो काय आई तर सोड यांच्या दोघांची
तू
ए, ए.
नादा लागलो बा
ए गप बसा
बस
नाही नाही तुम्ही तू दाजीव हात उगारला ना परत फक्त दारात पाय ठेवतो टंगडच
हा उगाच लावलाय
अरे दाजीची लायक आहे का तुला
मोडतो.
ए बस
गप बाबा गप ए गप बसा हा
वागला का दाजी सारखं वागला का तू इथं आल्यापासून
काय
गप तू तू गप
हा जा
वागायचं राहिलंय
हा
तू गप हा.
नीट निघा फुटा
निघा काय
आम्हाला बी- हा?
फुटा फुटा फुटा
नाही नाही फुटा काय फुटा काय
आत्या आत्या तुला काय ह्यातलं माहित नाही
हा माहित नाही अजिबात
दादा जाऊ दे ना
तू गप
नाही आता फिते म्हणायचं नाही इतके दिवस कुठे गेलता
आवाज खाली आवाज खाली आमच्या दारात कालवा करायचा
त्यामुळे या दोघांना बघतो
बोलायचं सुद्धा नाही
अरे गप रे गप बाबा गप
आमच्या दारात कालवा करायचा नाही
कशाला शायनिंग करतोय ह्यो?
हा
अजिबात शायनिंग नाही
माझ्या आईची इज्जत काढता काय तुम्ही इथं
हा
चल लगेच निघ.
तुम्ही तुमच्या पोरं आवरा आम्हाला का निघा निघा करू हा पर खोरे कुराडे घेता काय आमच्यावर मग
मग ते कशाला धाव धाव येतोय मग
अरे माझ्या आई बहिणीला इज्जत आहे का नाही काय
जाऊ दे ना दादा तू चल ना
जास्त बोलायचं नाही एकच ठोका टाकेन दुसरा लागून सुद्धा देणार नाही हा
ठोका टाकशील
एवढा रुबाब नको बरं का आता सांगतोय
बोलायचं नाही संबंध.
तू ऐक ना माझं
आत्या आहे म्हणून तुझा मान राखतोय.
हा आणि काय रे शायनिंग करायला आलाय मग हा?
अरे तू ऐक ना माझ्यासाठी चल बरं
हो तुम्ही नाही नाही तुम्ही एवढं काय त्याला बोलत आहो काय बोलत आहात ते तुम नाही नाही तुमचे ते दोन पोराला आवरा ना तुम्ही
बहिणीसाठी आला आणि एवढा दामी करा करता मग बोलत नाही त्याच्या पाया पडू का मग? हा? आमच्या पोराला आवरा सध्या इथं येऊन पाऊस पडायचा का त्याचा
नाही नाही. नाही मीच टाकली त्याच्या कानाखाली हाणल्याला दिसलं नाही का दाजीला असं हाणतात का
मग तुम्ही असं काय खोरण बिरे घेऊन आमच्या येतात काय हा?
मग रानातून यावं का नाही आम्ही काम करून
रानातून येता काय मग तिकडे खोरं ठेवता येत नव्हतं काय
नाही नाही तर आम्हाला हाणायला मारायला होत त्याला इथं आम्ही त्याला घेऊन आलो लगेच इथं.
नाही नाही पण आम्ही आलो कशाला हे विचारलं का तुम्ही आम्ही मिटवायला आलो तुम्ही तर पार काटन कुराडीच काढायला लागले.
नाही नाही तुम्ही मिटवाय आले ना किती दिवसांनी आले
हा तुम्ही तर पार काटन कुराडी घेऊन येताय आमच्यावर
मग त्यांच्या हातात आहे तर कामच आलेली त्यांनी मग काय फे- फेकून द्यायची आणि पळायचं का एवढा काला तुम्ही केल्या
आम्ही केलं का तुम्ही केलं आम्ही आलो कशाला इथं मिटवायला आलो का कशाला आलोय
नाही मिटवायलाच आले ना तुम्ही बायको रुसून गेला किती दिवस झालं दहा दिवस त्याला आहे का अक्कल काय एखादा यावा नाही लवकर इथं
आले होते.
अहो तुम्ही दुसऱ्या दिवशी गे- आली पोरगी संध्याकाळी आली की सकाळच्याच पारी दारात यायला पाहिजे होते
नाही तुम्ही पण दहा दिवस का वाट
नाही
हा
पाहिली
मग राहिले आठ दिवस काय फरक पडला आठ आणि दहा दिवसांनी फरक पडलाय काय हा
नाही माझं म्हणणं आहे ना आठ दहा दिवस नाही तुम्ही तिकडेच राहू दे ते म्हणतो मला नकोच ती
ए
कस काय नको ती?
जाऊन द्या घेऊन.
अरे भास आहे तुमचा कालवा मामी तुम्ही मिटवाय आलं पेटवाय आलं आता काय राडा घाल नका तुमच्यामुळे तर लगा दोघांमुळे सगळ्या संसाराचा खेळ खंडोबा झालाय
दादा तू म्हणशील तसं मग हिला समजून सांगा नीट एकदाच ह्या असले नाटकं परत चालणार नाहीत.
ए तुला बी सांगतो आता तुला नीट राहायचं असलं तर राह हो घरात घे पिशवी हे कवर नाटक ऐकून घ्यायची तुमची ए, वर तू बी घरात जा.
तीच करीत बसाय सारखं सारखं गावाला तमाशा करायचा बाजू तमाशा करायचा.
बरं मी काय म्हणते तुम्ही मोठे धाटे आहेत का नाही तुम्ही थोडं समजून घ्यावा सांगा ना आ, तुम्हाला कळते ते पोरं सोर आहेत मग आपण पोरं सोरं झालो का होत्या चुका.
बरं जाऊ द्या.
मग आता जास्ती शायनिंग तुम्हीच केली ना पाहुण्याच्या दारात येऊन का आम्ही हा
बरं जाऊ द्या आई आता कवर वाढी ती घ्या मामी सांभाळून घ्या चहा पाणी करून आता घ्या घ्या सोडून आता चालूच असतं सगळेच भांडणं तणणं चालूच असतं संसार म्हणल्यावर चालूच असतं.
त्यांनीच कळायला पाहिजे.